shreeswamisamarth सर्वांना. आज संकष्टी चतुर्थी आहे. आज शुक्रवारी पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे. या चतुर्थीला तिळकुंद, तीळ संकष्टी चतुर्थी, लंबोदर संकष्टी चतुर्थी म्हणून देखील संबोधले जाते. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि आजच्या दिवशी जर का आपण काही विशेष उपाय केले तर यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील आणि आपण आज उपवास जरी नाही केला तरी चालेल, पण संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील. एका रात्रीच आयुष्याचं सोनं होईल, इतका अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. भगवान गणेश आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पूजनीय देवता मानले जातात. त्यांच्या पूजेशिवाय कोणतेही शुभकार्य सुरू होत नाही. सर्व शुभ कार्यात सर्वप्रथम श्री गणेशाची स्थापना आणि स्तुती केली जाते. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थी ही संकट दूर करण्याशी संबंधित आहे. श्री गणेशाला समर्पित या दिवशी उपवास केल्याने व्यक्तीला संकटापासून मुक्ती मिळते आणि श्री गणेशाचा आशीर्वाद मिळतो. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी महिला या दिवशी उपवास करतात आणि म्हणूनच आपल्याला आज दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे आपल्या कठीणातील कठीण इच्छा ह्या पूर्ण होतील. त्याचप्रमाणे ही पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी असल्यामुळे या संकष्टी चतुर्थीला अतिशय महत्त्व आहे. तुम्ही आज गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल दुर्वा अर्पण करा. त्याचप्रमाणे तिळाच्या लाडूचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आज चतुर्थी आहे आणि ही चतुर्थी शुक्रवारी आली आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा अतिशय प्रिय दिवस असल्यामुळे आपल्याला आज गणपती बाप्पांबरोबर माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी, माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी, माता लक्ष्मीचे कृपा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त करून घेण्यासाठी, आपल्या घरात सुख शांती समृद्धी राहण्यासाठी आज संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. बघा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही अगोदर देवघरामध्ये धूप दीप प्रज्वलित करून घ्या, त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक डिश घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला हळद कुंकू ओलं करून घ्यायचं आणि याने एक स्वस्तिक काढायचं आहे, किंवा मग तुम्ही हळद कुंकू एकत्र करून घ्या, यात थोडं शुद्ध गाईचं तूप घाला आणि हे भिजवून याने एक स्वस्तिक काढा. स्वस्तिक काढताना मध्ये 4 बिंदू द्यायचे आहेत, बाजूला 2 उभ्या रेषा देखील आपल्याला द्यायच्या आहेत.
आता यावर आपल्याला एक मूठभर चण्याची डाळ ठेवायची आहे. बघा, चण्याची डाळ ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि शुक्रवार असल्यामुळे आपल्याला यामध्ये मूठभर चण्याची डाळ ठेवायची आहे. यावर तुम्हाला दिवा हा ठेवायचा आहे. दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तरी चालेल, दिवा घेतला तरी चालेल किंवा कणकेचा दिवा बनवून घेतला तरी चालेल. यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूप घालू शकतात किंवा तुम्ही तेल घातलं तरी चालणार आहे. आणि हा दिवा आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. गणपती बाप्पांच्या बाजूला तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्ती, फोटो असेल तर फोटो देखील ठेवायचा आहे. यानंतर ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 लवंग टाकायच्या आहेत, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. लवंग ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेते. तीळ हे दारिद्र्यनाशक असल्यामुळे आपल्याला तीळ आणि लवंग ह्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. बघा, दिवा हा ज्ञानाचे प्रतीक आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात करताना आपण अगोदर दिवा प्रज्वलित करून घेत असतो. अग्नीच्या साक्षीने आपण कोणतीही पूजा करत असतो आणि म्हणूनच आपल्याला आज चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी, घरातील अडचणी कायमच्या नष्ट करण्यासाठी या पद्धतीचा एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्या. धूप दीप या दिव्याला ओवाळून घ्या. यानंतर आपल्याला तिथे बसून काही सेवा देखील करायची आहे. या सेवेमध्ये तुम्हाला एका मंत्राचं पठण करायचं आहे. गणेश गायत्री मंत्र हा मंत्र तुम्हाला 16 वेळा बोलायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. एक वेळा तुम्हाला गणेश संकटनाशक जे स्तोत्र आहे ते स्तोत्र म्हणायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. फलश्रुतीसहित तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. शुक्रवार असल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीच्या देखील सेवा ह्या करायच्या आहेत. त्यानंतर बघा, तुम्ही या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी श्रीयंत्राची देखील पूजा करू शकतात. तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा देखील या दिवशी करू शकतात. यानंतर तुम्हाला हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. घराची, मुलांची प्रगती होऊ दे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. घरातील दरिद्री संकट दूर होऊ दे, लक्ष्मीची प्राप्ती होऊ दे, घरात अखंड लक्ष्मीचा वास असू दे, घरात सुख समृद्धी नांदू दे. या पद्धतीने तुम्हाला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पा यांची एकत्रित पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. योगायोगाने आज संकष्टी चतुर्थी आणि शुक्रवार आल्यामुळे आज आवर्जून माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पा यांची पूजा तुम्हाला करायची आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. गणपती बाप्पा आपल्याला बुद्धी देतात, तर माता लक्ष्मी हे आपल्या घरात सुख समृद्धी, शांती, सुख, लक्ष्मी प्राप्त करून देते. आणि म्हणूनच आज आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ही वस्तू ठेवायची आहे. जर का तुम्ही धातूचा दिवा घेतला असेल तर हा दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी स्वच्छ करून पुन्हा घरात ठेवून द्यायचा आहे.
पंती घेतली असेल तर पंती देखील तुम्ही स्वच्छ करून ठेवू शकतात. कणकेचा दिवा घेतला असेल तर कणकेचा दिवा तुम्ही दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली ठेवू शकतात. बघा, हा दिवा संध्याकाळपर्यंत चालू राहील, कमीत कमी 12 वाजेपर्यंत चालू राहील एवढं तुम्हाला त्यामध्ये तेल तूप हे घालायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः नक्की लिहा. धन्यवाद.